येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news.
Sharad Pawar पुरस्कृत शेकापचे जयंत पाटील पराभूत.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे ही निवडणूक रंगतदार झाली आहे. शरद पवार शेकापचे जयंत पाटील यांना या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला. या निवडणुकीत जिंकणार कोण ऐवजी पडणार कोण याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. भाजपचे पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे, योगेश टिळेकर हे 5 उमेदवार विजयी झाले. शिंदे गटाच्या भावना गवळी आणि कृणाल तुमाने हे देखील जिंकले. अजित पवार गटाचे राजेश विटेकर आणि शिवाजी गर्जे यांच्याही गळ्यात आमदारकीची माळ पडली. उद्धव ठाकरेंचे विश्वासू मिलिंद नार्वेकर, काँग्रेसच्या प्रज्ञा सातव निवडणुकीत विजयी झाले. त्यामुळे जयंत पाटील यांच्याच पराभवाची जोरदार चर्चा सुरू आहे. Solapur आतील बाळे स्मशानभूमीसमोरील उघड्या ड्रेनेजमध्ये पडून मंगल कांबळे या 34 वर्षीय महिलेचा झाला मृत्यू. शेगावच्या गजानन महाराजांच्या पालखीचे 2 दिवसांच्या मुक्कामानंतर Solapur आतून पंढरीकडे प्रस्थान. मार्गावरती ठिकठिकाणी रांगोळ्या आणि गुलाब फुलांच्या पायघड्या.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर प्रकरणाची ॲडिशनल सेक्रेटरी दर्जाचा अधिकारी करणार चौकशी. 2 आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश. Solapur बाजार समितीची निवडणूक टाळण्यासाठी 2 वेळा देण्यात आली होती मुदतवाढ. आता तिसऱ्यांदा मुदतवाढ मिळणार का? 14 जुलै रोजी स्पष्ट होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबईमध्ये करणार विविध प्रकल्पांचे उद्घाटन.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार Solapur आतूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आषाढीला VIP दर्शन बंदच. महापूजेच्या वेळीही VIP passes कमी असणार. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा निर्णय.
अनंत राधिका अंबानीच्या लग्नात WWE wrestler John Cena, अभिनेत्री किम कर्दाशियनसह बॉलिवूड आणि हॉलिवूड कलाकारांची मांदियाळी. पंढरीत दिंडीचालक, वारकरी आणि भाविकांना मुक्कामासाठी वॉटरप्रूफ मंडप. पंढरपुरात 15 लाख भाविक येण्याची शक्यता. विधान परिषदेची धामधूम सुरू असताना ममता बॅनर्जी थेट मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीला. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच मुंबईत. आमदार नवाब मलिकांचा मेडिकल जामीन 2 आठवड्यांनी वाढवला. ईडीकडून वकिलांना स्पष्टता नसल्याने न्यायालयाचा निर्णय.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
आता 25 जून हा संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्यात येणार. केंद्र सरकारची घोषणा, अधिसूचना जारी. राहुल गांधींची काँग्रेस कार्यकर्त्यांना वॉर्निंग. म्हणाले, सोशल मीडियावर स्मृती इराणींना कोणीही वाईट अपशब्द बोलू नका. मराठ्यांची अडवणूक करू नका, आता सहन करणार नाही. मनोज जरांगे पाटलांचा जालन्यामधील संवाद रॅलीत सरकारला इशारा. राज्यात उद्या मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष झालाच तर त्याला मनोज जरांगे जबाबदार असतील. ओबीसी नेते बबनराव तायवाडेंचा इशारा. अरविंद केजरीवालांना ईडीकडून अंतरिम जामीन मंजूर, मात्र सीबीआयने आक्षेप घेतल्याने तुरुंगातच राहावं लागणार.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
जो करणार जातीची बात त्याच्यावर मारणार सणसणीत लाथ. जातीपातीच्या राजकारणावरून नितीन गडकरी यांची संतप्त प्रतिक्रिया. मुंबईत पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरूच. लोकल सेवेवर परिणाम. सखल भागात पाणी साचल्याने वाहतूक ठप्प. अभिनेता अक्षय कुमारला कोरोनाची लागण झाल्याने राधिका अनंत अंबानीच्या विवाह सोहळ्यास गैरहजर.
क्रिकेटच्या एका सुवर्ण काळाचा शेवट. 700हून अधिक विकेट घेणारा जगातील एकमेव गोलंदाज जेम्स अँडरसनने कसोटीतून घेतली निवृत्ती.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.